नवी मुंबईच्या तळोजा जेलमधून रविवारी सकाळी एक धक्कादायक बातमी आली. कल्याण अल्पवयीन मुलीच्या अत्याचार प्रकरणातला आरोपी Vishal gawaliनं स्वतःला जेलमध्ये संपवल्याचं समोर आलंय. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये घडलेल्या या प्रकरणात आरोपी विशालचा ताबा कल्याण पोलिसांकडे देण्यात आला होता. त्यानंतर तो तळोजा जेलमध्ये आपल्या गुन्ह्याची शिक्षा भोगत होता. याच दरम्यान रविवारी पहाटेच्या सुमारास विशालनं जेलच्या वॉशरूममध्ये स्वतःला संपवल्याची माहिती देण्यात आली आहे. विशालच्या दहशतीचे अनेक कारनामे याआधी समोर आले होते. तो सराईत गुंड असून त्याच्यावर अनेक गुन्हेही दाखल होते. याच नराधम विशालनं स्वतःला संपवल्यानं पीडितेला न्याय मिळाल्याची भावना व्यक्त केली जाते. तर विशालच्या वकिलांकडून मात्र पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आरोप केले जात आहेत. कल्याणचं हे प्रकरण आहे काय? आरोपी Vishal gawaliनं स्वतःला कसं संपवलं आणि त्यावरून आता कोणत्या प्रतिक्रिया समोर येत आहेत त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी Vishal gawaliचं हे प्रकरण नक्की आहे काय ते बघूयात. तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला कल्याण पूर्वेच्या चक्कीनाका परिसरात राहणारी तेरा वर्षीय मुलगी आईकडून वीस रुपये घेऊन दुकानात खाऊ आणण्यासाठी गेली होती, पण ती परत आलीच नाही. त्यामुळं घरच्यांनी तिचा शोध घेतला, पण ती काही सापडली नाही. यामुळं कुटुंबियांनी कल्याणच्या कोळशेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. अपहरणाचा गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांना भिवंडी कल्याण सीमेवरील गांधारी पुलाजवळच्या बापगावातल्या कब्रस्तान परिसरात एका मुलीचा मृतदेह सापडला. या मृतदेहाची ओळख पटल्यानंतर बेपत्ता झालेल्या अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी या अल्पवयीन मुलीचा मृतदेह ताब्यात घेऊन तो पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोस्टमॉर्टम अहवालात तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचं समोर आलं होतं. यानंतर पोलिसांनी तपासाची सूत्र हलवली. तेव्हा तांत्रिक पुराव्यांच्या आधारे एका रिक्षेतून तिचा मृतदेह नेल्याचं लक्षात आलं. तेव्हा पोलिसांनी या आधारे रिक्षा चालकाला अटक केली. त्याची चौकशी केल्यावर हे कृत्य कल्याणमधला कुख्यात गुंड Vishal gawaliनं केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी विशालच्या घराची तपासणी केली तेव्हा तिथं सापडलेल्या रक्ताच्या नमुन्यावरून विशालनंच हत्या केल्याचं उघड झालं. पोलिसांनी लगेचच विशालची बायको साक्षी गवळीला ताब्यात घेतलं. तिची कसून चौकशी केली आणि या प्रकरणाचा उलगडा झाला. तेवीस डिसेंबरला विशालनं या अल्पवयीन मुलीला आमिष दाखवून त्याच्या घरात बोलवून घेतलं होतं. त्यानंतर नराधम विशालनं मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या केली. हत्येनंतर विशालनं मुलीचा छिन्नविच्छिन्न अवस्थेतील मृतदेह एका मोठ्या बॅगमध्ये ठेवला. हे सगळं संध्याकाळी पाचच्या सुमारास घडलं. यानंतर खासगी बँकेत काम करणारी त्याची बायको साक्षी गवळी कामावरून संध्याकाळी सात वाजता घरी आली. तेव्हा विशालनं साक्षीला घडलेला सगळा प्रकार सांगितला. पुढे या दोघांनी एकत्र बसून मृतदेहाचं काय करायचं याबद्दल योजना आखली.
त्यानुसार विशाल आणि साक्षीनं घरातलं रक्त पुसून टाकलं. नंतर रात्री विशालनं मित्राची रिक्षा बोलवून घेतली. दोघांनी मुलीचा मृतदेह रिक्षात घातला आणि बाप गावात फेकून दिला. घरी परत येताना विशालनं दारू विकत घेतली आणि तो साक्षीच्या बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव या गावी निघून गेला. साक्षीनं दिलेल्या जबाबानंतर पोलीस शेगावला पोहोचले, पण तिथं विशाल सापडला नाही. तेव्हा पोलिसांनी गवळीशी संबंधित सर्व नातेवाईकांची चौकशी केली. मग त्यांना विशाल बुलढाण्याला गेल्याचं समजलं. पोलिसांची पथकं बुलढाणा शहरात दाखल झाली. तोपर्यंत विशाल वेषांतराच्या तयारीत होता. त्यानं त्याची दाढी काढली होती, पण त्याचवेळी पोलिसांनी सलूनमधूनच त्याला अटक केली होती. आरोपी विशाल गवळी सराईत गुन्हेगार होता. त्याच्यावर यापूर्वी सहा गुन्हे दाखल होते. त्याला तडीपारही करण्यात आलं होतं. तडीपारीचा कालावधी संपल्यानंतर तो पुन्हा कल्याणमध्ये आला होता. त्याच्यावर याआधी दोन विनयभंग, अत्याचार, पॉक्सो, दोन वेळा मारामारी आणि एक चोरीचा गुन्हा दाखल होता. विशाल गवळीची याआधी दोन लग्न झाली होती. साक्षी ही त्याची तिसरी बायको होती. अटक केल्यानंतरही नराधम विशालनं मुजोरी करत माध्यमांच्या कॅमेऱ्यासमोर विक्टरी खूण दाखवत कायद्याची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी बदलापूरचं प्रकरण ताजं असताना कल्याणमध्येही अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना घडल्यानं राज्यातून संताप व्यक्त करण्यात आला. राजकीय वर्तुळातूनही आरोपीवर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत होती. सरकारनंही या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचा निर्णय घेतला. यासाठी सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्तीही सरकारकडून करण्यात आली होती. पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास केला. दोन महिन्यांपूर्वी या प्रकरणातील आरोपपत्र फास्ट ट्रॅक कोर्टात दाखल करण्यात आलं होतं. साठ दिवसात पोलिसांनी विशाल विरोधात एक हजार सहा पानांची चार्जशीट कोर्टात दाखल केली होती. दरम्यान विशालवर राजकीय वरदहस्त असून त्यानं कल्याण परिसरात आपली मोठी दहशत पसरवली होती. त्यानं याआधी आपल्यावरचे गुन्हे मागे घेण्यासाठी तक्रारदारांना धमकावण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्या ह्या दहशतीमुळं कल्याण पूर्वेतील अनेक लोक घर सोडून निघून गेल्याची माहितीही समोर आली होती. त्यामुळं विशालला फाशी द्या, त्याचा अक्षय शिंदेप्रमाणे खात्मा करा अशी मागणी करण्यात येत होती. विशालनं आपण मनोरुग्ण असल्याची खोटी कागदपत्रही बनवली होती. त्याच कागदपत्रांच्या आधारे त्यानं याआधी दोन गुन्ह्यात लगेच जामीनही मिळवला होता. पण पोलिसांना तो मनोरुग्ण असल्याचे कोणतेही पुरावे सापडले नाहीत. पोलिसांनी ठाणे मनोरुग्णालय, कल्याण कोर्ट आणि इतर काही रुग्णालयांकडून या संदर्भात माहिती घेतली, पण विशाल मनोरुग्ण असल्याचे कोणतेही पुरावे सापडले नाहीत. तसंच विशालची दोन लग्न झाली होती आणि आधीच्या दोन्ही पत्नी त्याला सोडून गेल्या होत्या. पण विशाल आपल्याला सोडून जाईल म्हणून त्याची तिसरी पत्नी साक्षीनं त्याला या गुन्ह्यात साथ दिल्यामुळं तिलाही अटक करण्यात आली.
दरम्यान त्याच्या माणसांकडून पीडित मुलीच्या घरच्यांना धमकावण्याचा प्रकारही झाला होता. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पीडित कुटुंबाच्या घराबाहेर रात्री दोन वाजताच्या सुमारास तीन तरुण दुचाकीवरून आले. तिघांपैकी एक तरुण शिवीगाळ करत होता. त्यानंतर एका दुकानाच्या बाहेर ठेवण्यात आलेले ट्रे त्यानं फेकून दिले. विशालचा जामीन झाला नाही तर आम्ही हत्यार घेऊन येतो आणि तुला दाखवतो अशा शब्दात त्यांनी पीडितेच्या कुटुंबियांना धमकावलं होतं. यामुळं पीडित कुटुंब चांगलंच घाबरलं होतं. पोलिसांनी त्यावेळी लगेचच धमकी देणाऱ्या पुरुषोत्तम शेलार या आरोपीला अटक केली होती. विशालच्या तीन भावांवरही याआधी तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. त्यापैकी दोन भाऊ परिसरात दहशत माजवत असल्याचं पीडितेच्या कुटुंबियांकडून सांगण्यात आलं होतं. आता तळोजा जेलमध्ये शिक्षा भोगत असलेल्या विशाल गवळीनं रविवारी पहाटे साडेतीन वाजता जेलच्या टॉयलेटमध्ये टॉवेलच्या सहाय्यानं स्वतःला संपवल्याची माहिती समोर आली आहे. यानंतर त्याचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी जे जे हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आलाय. त्याच्या मृत्यूनंतर आता कल्याणसह संपूर्ण राज्यात आनंद व्यक्त केला जातोय. पीडित अल्पवयीन मुलीच्या घरच्यांनीही यावर प्रतिक्रिया दिली आहे. आम्हाला देवाकडं न्याय मिळाल्याची प्रतिक्रिया पीडितेच्या वडिलांकडून व्यक्त करण्यात आली आहे. तसंच विशाल गवळीच्या दोन भावांवर देखील कठोर कारवाई झाली पाहिजे. हे दोघं परिसरात दहशत निर्माण करत असून आम्हाला त्यांची भीती वाटते असंही तिच्या वडिलांकडून सांगण्यात आलंय. विशालच्या मृत्यूनंतर त्याच्या वकिलांनी मात्र पोलीस प्रशासनावर आरोप केलेत. विशाल गवळीचा मृत्यू संशयास्पद असून पोलीस यंत्रणेनं विशालची हत्या केली आहे. अक्षय शिंदेसारखं विशाल गवळीला सुद्धा मारतील अशी भीती मी व्यक्त केली होती, शेवटी तेच झालं असं विशालचे वकील संजय धनके यांनी म्हटलंय. अक्षय शिंदेप्रमाणे विशाल गवळीलाही जेलमध्ये त्रास दिला जायचा. विशालनं ही माहिती वकिलांना दिली होती. त्या संदर्भात आपण कोर्टात अर्जही केल्याचं वकील धनके यांनी माध्यमांना सांगितलंय. दरम्यान आता विशालच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण नराधम विशालनं स्वतःला संपवल्यानंतर आता राज्यभरातून पीडित अल्पवयीन मुलीला न्याय मिळाल्याची भावना व्यक्त केली जाते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.